Belgaum तालुक्यातील बिजगर्णी, जानेवाडी, कर्ले, बेळगुंदी, राकसकोप आदी भागातील भातमळण्या अंतिम टप्प्यात आल्या आहेत. मागील वर्षी भात पिकाला पूरक असा पावसाळा झाल्याने भात पिकांच्या उत्पादनात वाढ झाली होती. गतवर्षी रोप लागवडीच्या सुरुवातीच्या काळापासूनच पावसाने चांगली कामगिरी केली. परिणामी बटाटा आणि सोयाबीन पीक वगळता भात पिकासह इतर पिकांना याचा फायदा झाला. गतवर्षी अंतिम टप्प्यापर्यंत पाऊस झाल्यामुळे अनेक ठिकाणी शेतात पाणी साचून राहिले होते. ज्या ठिकाणी ट्रॅक्टर जाऊ शकत नाही अशा ठिकाणी भाताच्या गंजा लावण्यात आल्या होत्या. आता शेवटच्या टप्प्यात एप्रिल व मे महिन्यात याची मळणी करण्यात येत आहे. भात मळणीचे काम या आठवड्यात शंभर टक्के पूर्ण होईल, तर पुढील आठवड्यापासून मशागतीला सुरुवात होणार असून धूळ पेरणीला सुरुवात होईल. केरळमध्ये वाऱ्याच्या वेगाने दाखल होणारा मान्सून यंदा बेळगावात लवकरच बरसणार आहे. सरासरी तारीख अपेक्षित धरली तरी मान्सून कोणत्या क्षणी दाखल होईल हे सांगता येणार नाही. त्यामुळे यंदा कोकणपट्ट्यासह बेळगाव, कोल्हापूर जिल्ह्यात मान्सून भरभरून कोसळणार असल्याचे हवामान खात्याने अंदाज वर्तवला आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी मशागतीच्या प्राथमिक कामाकडे गांभीर्याने शेतकऱ्यांना पाहावे लागणार आहे. खरीप हंगामापूर्वी शेती मशागतीची कामे झटपट उरकावी लागणार असून यंदाही गतवर्षीप्रमाणे समाधानकारक पाऊस पडावा अशी अपेक्षा बळीराजा व्यक्त करत आहे.